नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आताची सर्वात मोठी बातमी येते, लातूरमध्ये एक अनोखं आंदोलन पाहायला मिळालंय. जिल्हा परिषदेच्या दालनातच विद्यार्थ्यांनी भरवली आहे शाळा. लातूरमध्ये ही प्रशासनाच्या डोळे उघडणारी घटना आहे. लातूर तालुक्यातील एकुरगा गावातील पहिली ते आठवीचे विद्यार्थी आणि पालकांनी थेट जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या दालनातच तब्बल चार तास शाळा भरवल्याचं चित्र समोर येत आहे. लातूर तालुक्यातील एकुरगा गावातील विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी आपल्या मागण्या थेट जिल्हा परिषदेच्या दालनात नेल्या आहेत. खरं तर आठवीचे विद्यार्थी आणि त्यांचे पालक यांनी तब्बल चार तास जिल्हा परिषद कार्यालयात शाळा भरवली आहे. आठवीच्या वर्गाला तात्काळ मान्यता द्या, गावातील शाळेला अद्याप आठवीच्या वर्गाची मान्यता मिळाली नाहीये. त्यामुळे विद्यार्थ्यांना इतर गावात जावं लागतं, अनेक समस्यांना सामोरे जावे लागत असल्याने विद्यार्थी आणि पालकांनी ठाम भूमिका घेतली आहे. आठवीच्या वर्गाला मान्यता मिळेपर्यंत आम्ही इथून हलणार नाही, आमचा वर्ग जिल्हा परिषदेच्या दालनातच भरू, अशी भूमिका बघायला मिळाली. खरं तर विद्यार्थ्याचा धीर आणि पालकांची एकजूट, विद्यार्थ्यांनी पाठीवर दप्तर, वही पुस्तक उघडले आणि शाळा थेट मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या दालनातच सुरू केली. या ठिय्या आंदोलनात पालकांनीही खांद्याला खांदा लावून पाठिंबा दिला. चार तासाच्या या ठिय्या आंदोलनामुळे शिक्षण विभाग आणि जिल्हा परिषद प्रशासनाला मोठा धक्का बसला आहे. आंदोलनकर्त्यांनी लेखी आश्वासन मिळेपर्यंत आंदोलन मागं न घेण्याचा पवित्रा घेतला आहे. चला तर पाहूयात सविस्तर आढावा. तालुक्यातील एकुरगा गाव पहिली ते आठवीचे विद्यार्थी आणि त्यांचे पालक प्रशासनाच्या कानावर शब्द पडत नाहीत म्हणून थेट मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याच्या दालनातच शाळा थाटली. चार तास, होय तब्बल चार तास या विद्यार्थ्यांनी दप्तर पाठीवर घेतले, वही पुस्तक उघडली आणि ठिय्या आंदोलन सुरू केले. मागणी एकच, गावातील शाळेला आठवीच्या वर्गाची तात्काळ मान्यता द्या, अन्यथा आमचा वर्ग जिल्हा परिषदेतच चालणार. विद्यार्थ्यांचा धीर आणि पालकांची एकजूट, शिक्षण विभागाला हादरवणारी लेखी आश्वासन मिळेपर्यंत ठिय्या मागे नाही.
आमच्या एकुरगा गावामध्ये पहिली ते सातवीची जिल्हा परिषद शाळा आहे आणि आमची इयत्ता आठवीच्या नैसर्गिक वर्गवाढीची मान्यता आहे. परंतु गेले साडेतीन महिने झाले इथले लातूरचे सीओ कुठलीही दखल घेत नाहीत. त्याच्यामुळे आज आम्हाला नाविलाजानं हे शाळा भरो आंदोलन सीओच्या कार्यालयात आम्हाला करावं लागत आहे.
या संदर्भात काही निवेदन वगैरे किंवा काही चर्चा झाली आहे का आपली?
अ, या संदर्भामध्ये जेवढे काही कायदेशीर प्रस्ताव आहेत ते सर्व प्रस्ताव आम्ही दाखल केलेले आहेत, सर्व निवेदनं दिलेले आहेत, वारंवार निवेदनं दिलेले आहेत, परंतु त्याची कुठलीही दखल अद्याप आमची घेतली गेलेली नाही.
हे सर्व किती विद्यार्थी आहेत? किती विद्यार्थी आहेत?
हे सर्व पाचवी ते सातवीचे जवळपास शंभर ते सव्वाशे विद्यार्थी आज इथं सीओ आमची दखल घेत नाही म्हणून हे सीओच्या ऑफिसमध्ये आले जाब विचारायला.
आता तुमचं हे विद्यार्थ्यांसोबत काय नेमकं काय म्हणणं आहे? तुम्ही इथे शाळा भरत आहे, नेमकं कशा पद्धतीने तुमचा प्रश्न मार्गी लागणार आहे?
हा, या ठिकाणी आजचं हे जे आंदोलन आहे ते एकुरगा गावचे पालक, ग्रामस्थ आणि शाळा व्यवस्थापन समिती यांच्या मार्फत आणि जी काही राष्ट्रीय किसान मोर्चा हे जे शेतकऱ्यांच्या पोराचं संघटन आहे त्यामार्फत आजचं हे आंदोलन आम्ही इशारा दिलेला आहे. आमची अशी मागणी आहे, जोपर्यंत आम्हाला आठवीची नैसर्गिक वर्गवाढीची मान्यता भेटत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. तोपर्यंत सगळे विद्यार्थी सीओच्या ऑफिसमध्ये या ठिकाणी बसून राहतील.
बर.
पाच हजार लोकसंख्येचं गाव आहे आणि जवळपास मोठं गाव आहे आणि आमच्या इथे फक्त सातवी पर्यंतचे वर्ग आहेत आणि ते आम्हाला आठवीचा वर्ग आहे. आमची सगळ्यांचे पालकांचं पण म्हणणं आहे आणि आमच्या विद्यार्थ्यांची गैरसोय होते पुढं, म्हणून आम्हाला आठवीचा वर्ग पाहिजे. म्हणून हे आम्ही गे- आताच दीपक इंगळे साडेतीन महिने झाले म्हणले आम्ही प्रस्ताव दिले, सगळे कायदेशीर सगळं त्यांना पत्रव्यवहार केले, त्यांना विनंती केली, सगळ्याच गोष्टी करून कुठल्याही प्रकारची आमची दखल यांनी घेतलेली नाही. म्हणून आम्हाला नाविलाज असतो आजचा हा आम्हाला पुढचं पाऊल उचलावं लागलेलं आहे.
नाही.